अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे बुधवार, उद्या चैत्र वसंत पंचमी आहे. तर वसंत पंचमी ही माता सरस्वतीला समर्पित आहे आणि माता सरस्वतीची पूजा किंवा उपाय आपल्याला त्या दिवशी करायचे असतात, कारण माता सरस्वती ही विद्येची देवता आहे आणि विद्या ही सगळ्यांना हवी असते, छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत. आपण शिक्षण घेत असतो, कोणत्याही क्षेत्रामध्ये आपण जे काही शिकत असतो तर ते आपल्याला सर माता सरस्वतीची अखंड कृपा आपल्यावर जर असेल तर आपल्या आपण ज्या प्र शिक्षणाच्या प्रगतीमध्ये आपण प्रगती करत असतो. तर बघा जे तर काय करायचं आहे, प्रत्येकाने करायचा, प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करा. तुमचे मुलं शाळेत जात असतील किंवा कॉलेजला जात असतील तर, किंवा काही वे म्हणजे काही डिग्री घेत असतील, काही शिकत असतील तर त्या त्यांच्यासाठी पण हा उपाय तुम्ही करू शकता. कारण या उपायानं तुमच्या मुलांच्या जिभेवर माता सरस्वतीचा अखंड वास राहील आणि त्यांच्या त्यांची स्मरणशक्ती वाढेल, त्याचबरोबर त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती होईल, अभ्यास लक्षात राहू लागेल त्यांच्या. आणि मुलांमध्ये ना खूप सारा असा बदल पडत असतो जर हा उपाय केला तर. प्रत्येक वसंत पंचमीला उपाय करायचा आहे, घरातल्या घरात हा उपाय करायचा आहे, तुम्हाला जास्त काहीच करायची गरज नाही आहे. पण मुलांसाठी आपण बघा, प्रत्येक आईवडिलांना वाटतं की आता कॉम्पिटिशन इतकं वाढलेलं आहे की प्रत्येक आईवडिलांना वाटतं की माझ्या मुलांनी प्रत्येक गोष्टीमध्ये समोर राहावं, पुढं जावं, कोणत्या गोष्टीमध्ये मागे राहू नये. तर तुम्हाला जर असं वाटत असेल तर बघा, मुलं अभ्यास करतातच, पण तुम्ही आईवडिलांनीसुद्धा त्यांना काही सपोर्ट करायचा, त्यांना मदत करायची आणि ते असे छोटे छोटे मग उपाय सेवा त्यांच्यासाठी करत राहायचं किंवा मुलांकडून करून घ्यायच्या. कारण याच्याबरोबर म्हणजे अभ्यासाबरोबर आपल्या तर असे उपायाची जर सांगड असेल तर नक्कीच तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये बदल होतात, मुलांमध्ये बदल होतो. तर वसंत पंचमीला आपल्याला काय करायचं आहे की मुलं शाळेत जात असतील किंवा दिवसभरातून कधीही करू शकता, असं नाही की वेळ काळ त्याला काय आहे म्हणून दिवसभरातून कधीही करा. तर जो आपल्या मध आपल्या घरामध्ये सगळ्यांच्या घरामध्ये असतोच, मध घ्या, त्याच्यानंतर तुळशीची काडी किंवा डाळिंबाची काडी, त्याच्यानंतर सोन्याच्या काडीनंसुद्धा म्हणजे एखादं आपलं कानातलं वगैरे सोन्याचं असतं, अंगठी वगैरे त्यानं पण काढू शकता. तर मुलांच्या जिभेवर एम शब्द काढायचा, सरस्वती मातेचा तो बीज मंत्र आहे एम, ए एडक्याचा काढायचा, त्याच्या एक मात्रा आणि टिंब एम शब्द जिभेवर मुलांना जीभ बाहेर काढायला लावायची आणि एकदा काढायला लावलं की एकाच याच्यामध्ये तो शब्द काढून घ्यायचा, कारण छोटासा शब्द आहे, जास्त मोठा नाही आहे. प्रत्येक मुलं तुमच्या मुलामध्ये किती मुलं घरामध्ये आहेत प्रत्येकाच्या जिभेवर तो काढा. तुम्ही स्वतःच्या मोठाल्यांनी सुद्धा काढू शकता, कारण सरस्वती माता ही सगळ्यांच्या जिभेवर वास करायला पाहिजे, सरस्वती मातेची अखंड कृपा आपल्यावर पाहिजे. तिथे सरस्वती आहे तिथे लक्ष्मीचा वास असतो. सरस्वती बघा, आपण म्हणतो ना की कितीही लक्ष्मी असली आपल्याकडे, किती पैसा अस आदला असला, किती प्रॉपर्टी असली आणि आपण अडाणी असलो, आपल्याला शिक्षणच नाही आहे काही, सरस्वती मातेच्या कृपाच नाही आपल्यावर काही, तर त्या पैशाची काहीच आपल्याला उपयोग होत नाही आहे, कारण तुमची बुद्धी, जिथे तुमची बुद्धी चंचल आहे, जिथे तुम्ही अभ्यासात हुशार आहात, तुम्ही काही म्हणजे तुमच्याकडे सरस्वती आहे तर तुमच्याकडे लक्ष्मी ही येणारच आहे. त्याच्यामुळे अगोदर सरस्वती पाहिजे आपल्याकडे, नंतर लक्ष्मी यायला पाहिजे. तर ह्या उपायानं तुम्हाला सरस्वती मातेची अखंड कृपा तुमच्यावर होईल आणि लक्ष्मी आपोआप तुमच्याकडे येईल. तर बघा, जिथे बुद्धी असेल तिथे आपण म्हणजे तुम्ही जर जिथे बुद्धी असेल तिथं कुठेही तुम्ही पैसा कमवू शकता आणि तुमच्याकडे बुद्धीच नसेल तर तुमच्याकडे पैसा असलेलाही कसा यूज करावा हे पण तुम्हाला कळणार नाही. त्याच्यामुळे सरस्वती मातेची कृपा सगळ्यावर असणं खूप महत्त्वाचं आहे. तर सगळ्यांनी घरामध्ये काढली तरीही चालतो, एकमेकांच्या तुम्ही मदत करायची, काढायची, मुलांच्या पण काढायची. तर हा उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. प्रत्येक मुलांच्या आईने मुलांसाठी हा उपाय करा. सरस्वती मातेची सेवा करायला लावा. प्रत्येक मुलांना तुमच्या एम शब्द जो आहे त्या शब्दाचा किंवा त्या मंत्राचा, सरस्वती मातेचा सगळ्यात प्रभावी हा मंत्र आहे एम. प्रत्येक मुलांकडून तुम्ही त्याचा एक एक माळ जप करून घ्या. अकरा माळी केल्या तर अजून उत्तम, कारण एम शब्द म्हणजे जास्त म्हणायला अवघड पण नाही आहे, खूप सोपा आहे आणि जपसुद्धा तेव्हाच होईल. तर मुलांकडून कमीत कमी एक माळ का होईना उद्या जप ह्या मंत्राचा करून घ्या. तर बघा, तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.